Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून येरळामाईचे पाणीपूजन. पाणीपूजन करून निसर्गाच्या ऋणातून उतराई होण्याचा स्वाभिमानीच्या रणरागिणींचा प्रयत्न. खटाव तालुक्यासाठी वरदायिनी ठरलेल्या येरळवाडी धरणाची कूस निसर्गाच्या कृपेनं भरली आहे. येरळवाडी धरण तुडुंब भरले असून पाण्याचा विसर्ग सांडव्यावरून सुरू आहे. त्यामुळे धरण क्षेत्रातील बळीराजा सुखावलाय. निसर्गाच्या कृपेने येरळा धरण तुडुंब भरल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या रणरागिणींनी खणा नारळाने ओटी भरून निसर्गाच्या कृपेतून उतराई होण्याचा प्रयत्न केलाय. गेल्या वर्षी खटाव तालुक्यातील बहुतांश भागात पुरेसा पाऊस झाला नाही. जमिनीतील पाण्याची पातळी खोलवर गेली आहे. शेती पाण्याची आणि पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. तर जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर झाला होता. येरळामाई नदी अक्षरशः कोरडी पडली आहे. त्यामुळे दुष्काळी खटाव तालुक्याची वरदायिनी असलेल्या येरळवाडी धरणाने तळ गाठला होता. त्यामुळे धरण अक्षरशः भेगाळलेल्या स्थितीमध्ये होते. त्यामुळे जनसामान्यांना आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने खटाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिण्याच्या आणि शेती पाण्यासाठी संघर्ष उभा केला. येरळवाडीमध्येही जिहे कटापूर तसेच उरमोडीचे पाणी सोडून तालुक्याचे मुख्यालय असलेल्या वडूज शहरवासियांना चांगले शुद्ध पाणी पुरवठा करा आणि शेती पाण्याचा आणि चाऱ्याचा प्रश्नही सोडवा, ही मागणी सुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि खटाव तालुका पाणी संघर्ष समितीच्या केंद्रस्थानी आणली होती. मात्र कागदी घोडे नाचवणारे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी खटाव तालुका वासियांच्या मागणीकडे साफ दुर्लक्ष केलं. त्यामुळे तहसीलदार कचेरीसमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह विविध पक्षांचा समावेश असलेल्या खटाव तालुका पाणी संघर्ष समितीने मोठे जन आंदोलन उभे केले होते. मात्र तरीही खटाव तालुका दुष्काळग्रस्त पिण्याच्या पाण्याचा आणि चाऱ्याच्या प्रश्नामुळे उपेक्षितच राहिला. जनसामान्यांच्या भावना तीव्र असल्यामुळे जनसामान्यांच्या भावना तीव्र असल्याने मोठे जन आंदोलन उभे राहिल्यामुळे उरमोडीचे पाणी कॅनॉलला चालू राहिले. त्यामुळे तात्पुरता दिलासा मिळाला असला तरी येरळामाई मात्र भेगाळलेल्या अवस्थेत पोहोचली होती. मात्र आता संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार यांनी सांगितले तर लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला दुष्काळामध्ये येरळवाडीमध्ये पाणी सोडून सामान्य माणसांच्या हाल अपेष्टा सोडवता आल्या नसल्या तर निसर्गाने मात्र आमच्यावर कृपा केली आहे. गेली अनेक वर्ष खटाव तालुक्यात हुलकावणी देणारा वळवाचा पाऊस पाच ते सहा वर्ष पडलाच नव्हता. मात्र यंदा मुसळधार बरसल्यामुळे खटाव तालुक्यामध्ये ओढे नाले तुडुंब भरलेले आहेत. येरळा धरणाच्या कुशीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची आवक झाली आहे. धरण शंभर टक्के भरले असून सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरण पूर्ण क्षमतेने भरले असल्यामुळे शहरासह आठ गावातील पाणी योजनांना नवसंजीवनी मिळाली आहे, तर शेती पाण्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणात निकाली निघालाय. निसर्ग मायबाप हाच आमचा खरा वाली अशी भावना महिला शेतकऱ्यांची असल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या महिला संघटक माधुरी शिंदे यावेळी म्हणाल्या. निसर्गाची कृपा झाल्यामुळे धरण धरण तुडुंब भरलेलं आहे. त्यामुळे निदान दोन वर्ष पाण्यासाठी आंदोलन करावं लागणार नाही. वडूज शहराला सुद्धा चांगला पाणी पुरवठा होईल. प्रशासनाकडे आम्ही वारंवार विनंती केली, लोकप्रतिनिधींकडे वारंवार विनंती केली, मात्र कुणालाही आमची दया आली नाही. आमची याचना निसर्गानं मान्य केली म्हणूनच आम्ही येरळामाईतील पाण्याचं पूजन करून निसर्गाला धन्यवाद देतो. निसर्गाची किमया न्यारी, जलनायका तुझ्यापेक्षा भारी, अशी भावना या वेळेला उपस्थित लोकांमध्ये होती. यावेळी सौ माधुरी शिंदे, विद्या पवार, सारिका खाडे, वैशाली शिंदे, मंगल फडतरे, लक्ष्मी देवकर, सूर्यभान जाधव, तालुका अध्यक्ष दत्तू काका घारगे, शरद खाडे, संतोष तुपे, रामदास शिंदे, स्वाभिमानी पक्षाचे अध्यक्ष वैभव पाटील, संतोष बागल, सत्यवान मोहिते, अजय पाटील, विजय देवकर यांच्यासह परिसरातील शेतकरी आणि महिला भगिनी उपस्थित होत्या. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
यावर्षी जून महिन्यात कधीच आपल्याला दुष्काळी भागात पाऊस नव्हता. यावर्षी इतका छान पाऊस झालाय, निसर्गाने आपल्याला इतकी साथ छान दिली, त्यामुळे सगळे शेतकरी आनंदात आहेत आणि सगळी पिकं छान आहेत आता. त्यामुळे आम्ही निसर्गाचे आभार मानतो.
खंडामानमध्ये दुष्काळ आहे, पिण्याच्या पाण्याची टंचाई होती. उन्हाळ्याभर उन्हाळ्यात टँकर भरण्यासाठी सुद्धा पाणी नव्हतं. त्यासाठी वडूज तहसील कार्यालयात संघटनेने आंदोलन केलं. तसं आंदोलन याच्यासाठी केलं होतं, येरळामाईमध्ये पाणी सोडा, पण ते पाणी शेतीसाठी नको, फक्त पिण्यासाठी पाहिजे होते. तरी सुद्धा सरकारला जाग आली नाही आणि पाणी सोडलं नाही.
उपोषणाला बसलेली संघटना आज कुठं तर स्थिरावलेली आहे. गेल्या वर्षी उपोषणाला बसून देखील त्यांना पाणी, पिण्याच्या पाण्याबद्दल त्यांना प्रश्न झाले होते, उभे राहिले होते, पण आज कुठंतरी प्रश्न मिटलेले आहेत. शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत, त्यांचेही मनापासून धन्यवाद आणि त्यासोबत निसर्गाचेही धन्यवाद.
पावसानं खूप चांगलं केलेलं आहे, तलाव भरलेला आहे. मी या गावची आहे, गणपुरीची. मला खूप अभिमान वाटतो की यावर्षी एवढं पाणी बघून आता भरलेलं आहे. त्यामुळे शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही सर्व महिला पुरुष सगळेजण येरळामाईची ओटी भरण्यासाठी इथे आलेलो आहे.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.